तर मित्रांनो, आजच्या डेली ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आज आहे स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट. तर आणि आजचा डेली ब्लॉग आहे. तर चॅनल का सबस्क्राईब नसता केला तर सबस्क्राईब करून घ्यावा पटापट. तर आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता चिलय मी बघा बाहेर ना, आणि डायरेक्ट इकडे सकाळपासून ब्लॉग बनवले नव्हते. तर सकाळी गेले होते शाळेत, तर शाळेत वगैरे आपला म्हणजे कॉलेजला साजरी केला नाही झेंडो वगैरे, तर झेंडावंदन केला नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही घराकडे येलो, त्याच्यानंतर झोपलो आहे आणि डायरेक्ट दुपारी एक वाजता येईल घराकडे. आता जरा खालना जाऊन येईल. तर आता घराकडे जाऊया. घरात घराकडे चिले आणि घरात जाऊया म्हणतोय. आणि खालना आता पिंसोय आणि विघ्न येत आहे तो बघा. तर हे जे चुलत भाव लागतात हे बघा. आता काहीतरी हाणला नाही आहे नाही कोको. आणि ह्यो माझो छोटोसो भाव हा चुलत. तर ह्यो बघा इकडे मागच्या साईडला येलय पाऊस बघा कसलो भन्नाट चालू आहे तो. तर आता सो काय दोन तीन दिवस पाऊस जायतच नाही. सकाळी जो स्टार्ट होता तो डायरेक्ट संध्याकाळपर्यंत पाऊस पडत राहता. तर मंडळी आता ही शेगलाची भाजी आहे ह्याच्यात, आणि इकडे पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलेला. तर आता इकडे उसळ बनवताय. इकडे आता ह्याच्यात वाटाण्याची उसळ बनवणार, त्यासाठी आता तेल टाकलेलं आहे. तर मंडळी ज्या आता आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता मी ब्लॉग बनवून घेतले. तिकडे दाखवते तुमका जेवण. आणि आज गोकुळाष्टमी आता सांगितले नव्हते, तर आपण आता जरा तुमका कळालं असत जेवणावर ना. तर मंडळी आता वाटाणे ॲड केलेले आहे त्याच्यात आणि पाणी थोडं. तर आता याच्यात वाटाप टाकतोय. मंडळी बघा इकडे पिक्चर चालू आहे, तर पप्पा पिक्चर बघतात. आणि इकडे आमची देवाची खोली आहे. तर इकडे आता थोड्या वेळानं पूजा वगैरे करणार. तर मंडळी आता इथना पुढे ब्लॉग हर्ष कंटिन्यू करते म्हणता, तर मी आता हर्षकडे कॅमेरा देते.
तर चला दाखवते, हे बघा.
वडे नाहीत पुऱ्यात. तर
पुऱ्या आहेत
तर इकडे पुऱ्या बनवूचा काम चालू आहे आणि एक इकडे तयार झाली आपण इकडे वडे म्हणजेच पुऱ्या.
पुऱ्या पुऱ्या.
तर हर्षाचा अभ्यास इकडे चालू आहे बघा. आणि हर्ष इकडे अभ्यास काय करत नाही, फिरताय असं घरात टाइमपास करताय, टाइमपास.
खावते ह्याच्या रे.
तर काय जेवण वगैरे तयार झाला आहे, दाखवते तुमका. हे बघा इकडे पुऱ्या आहेत आणि याच्यामध्ये काय नाही, याच्यात तेल आहे पुऱ्या तळलेला. त्याच्यामध्ये ऊस. मंडळी आता कृष्णाची पूजा करू चालू झालेली आहे. तर आता ठेवतो इकडे वरती.
ती माझी वाली बांगडी आहे.